राखी पौर्णिमा हा फक्त भावा बहिणींचा सण नाहीये, कारण पुराणात पहिली राखी एका पत्नीने तिच्या पतीला बांधली आहे. अहो खरंच. तर झालं असं, प्राचीन काळात जेव्हा देव आणि दानवांमध्ये घनघोर युद्ध चालू होतं तेव्हा दानवांचा राजा वृतासूर देवांवर भारी पडत होता. यामुळे देवराज इंद्र युद्धात हरत होते. हे सगळं बघून इंद्रांची पत्नी इंद्राणी खूप चिंतित झाली. हिने बृहस्पतींच्या सल्ल्यानुसार श्रावणी पौर्णिमेच्या दिवशी मंत्रोच्चार करून एक रक्षासूत्र तयार केलं आणि इंद्रांच्या मनगटावर बांधलं. हे रक्षासूत्र म्हणजेच पहिली राखी. म्हणजेच या रक्षासूत्रमुळे इंद्राला युद्धात विजय मिळाला आणि त्यांनी वृतासुराचा अंत केला. तेव्हापासून वाईट शक्तींपासून रक्षण आणि विजयासाठी हा धागा बांधण्याची प्रथा सुरू झाली असं मानलं जातं. भविष्य पुराणाच्या उत्तर पूर्व अध्याय एकशे सदतीस मध्ये या कथेचा उल्लेख आहे. अ, थांबा, अजून एक गोष्ट सांगायची. राखी पौर्णिमा हा रक्षणाचा सण आहे. भावा बहिणींचा सण तर भाऊबीज आहे. त्यामुळे ज्यांचं ज्यांचं तुम्ही रक्षण करता त्यांच्याकडून राखी बांधून.